बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व मुलांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या मुलांना कमी मार्क मिळालेले आहेत ते पास होऊनसुद्धा पुन्हा एकदा परीक्षेला बसू शकतात. ही परीक्षासुद्धा एक आठवडा अगोदर घेण्याची तयारी ही विभागाने केलेली आहे. त्याच्यामुळे कोणीही नाराज होण्याची आवश्यकता नाही. सर्वांना चांगली संधी ही नेहमी दिली जाते दोनदा बसण्याची आणि ॲडमिशन सुरू होण्यापूर्वी हा दुसरा निकालसुद्धा लावण्याची व्यवस्था केलेली असते आणि त्याच्यामुळे कोणीही नाराज होऊ नये आणि ज्यांना चांगले गुण मिळालेले आहेत त्यांना तर संधी मिळेलच, परंतु ज्यांना चांगले गुण मिळालेले नाही त्यांनासुद्धा पुन्हा एकदा परीक्षेला बसण्याची संधी असते ॲडमिशनच्या पूर्वी. आणि त्याच्यामुळे सर्व मुलांनी जे चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले त्यांचं अभिनंदन करतोय आणि ज्या मुलांना गुण कमी मिळालेले असतील त्यांनासुद्धा निराश न होता त्यांनी पुन्हा एकदा बसण्याची संधी जी उपलब्ध करून दिलेली आहे ती संधीचा त्या ठिकाणी योग्य तो फायदा घ्यावा अशी विनंती आहे सर्वांना. मुलांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर दहावीच्या परीक्षासुद्धा, दहावीचा निकालसुद्धा सत्तावीस तारीखपर्यंत साधारणपणे लागेल आणि त्याच्यामुळे ह्याच्या ज्या ॲडमिशन्स आहेत अकरावीच्या चोवीसपासून त्या ॲडमिशन्स सुरू होत आहेत आणि त्याच्यामध्ये दोन फेज असतात. पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती भरायला लागते आणि सत्तावीसला निकाल लागला की लगेच पर्सेंटेज वाईज त्यांची ॲडमिशनसुद्धा होऊन जाईल.